पहिला नग सोळाशे पंचवीस रुपये. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नंतर पिकअपचा पण कांदा लिलाव बघायला मिळणार. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. वडाळा. किती गेले माऊली? सोळा पासष्ट. कुठला कांदा आपला? तालुका? ठीक आहे, देवळा तालुका. सोळाशे पासष्ट रुपये. कांदा क्वालिटी जबरदस्त. हा पण मित्रांनो कलर मध्ये कांदा आहे. साईज आहे पन्नास प्लस साईज आहे सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता, कांदा साईज चांगली आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे, दुबई क्वालिटी. किती गेले माऊली? सोळा तीस. वडाळाच का? बरं, सोळाशे तीस रुपये, एक हजार सहाशे तीस. किती गेले हो दादा? चौदाशे पंधरा. कुठला कांदा आहे? मोहनदरीचा कांदा आहे. चौदा पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक हजार चारशे पंधरा. मित्रांनो, हा पण क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, कलर मध्ये चांगला आहे, गुलाबी कलर आहे कांद्याचा. किती गेले काका?
पंधराशे तीस.
पंधरा तीस. कुठला आहे कांदा? कनकापूर देवळा. बर, किती टक्के राहिला शिल्लक? किती राहिला अजून?
आठ नऊ ट्रॅक्टर आहे.
बियाणं कोणतं आहे आपले?
ये याचं येते राईस.
ओके, राईचं बियाणं आहे. चौदाशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? झोपून चांदवड. बर, चौदाशे एक्कावन्न रुपये. किती टक्के राहिला शिक्कल शिल्लक किती राहिला? ओके. माऊली काय भाव गेले?
सतरा पंचवीस.
सतरा पंचवीस. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. सतराशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
वडाळी होय.
बियाणं कोणतं आहे माऊली आपली?
बियाणं आपलं काय येतं आलं पंचगंगाचं.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, सतराशे पंचवीस रुपये. कांदा परिस्थिती कसं काय चाळीत अजून?
चाळीत एक पाकप खराब झालं, एक पाकप चांगलं.
बर, ठीक. मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. काय भाव गेला हो काका? चौदाशे साठ. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. एक हजार चारशे साठ रुपये. ठीक. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, गुलटी क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये गुलटी. पिंपळगाव बसून त्याची काय भाव गेली गुलटी काका आज?
चौदाशे पंचवीस गेली बाळा.
चौदाशे पंचवीस रुपये. गोल्टा गेला भाऊ चांगला.
आता आता परत सांगू राहिले वाटतं.
बर बर, ठीक आहे.
सातशे आणि आठशे रुपये कांदे इकले त्यावेळेस.
शंभर टक्के खरे. दिवाळीच्या आधी, दिवाळीच्या आधी शनिवार शुक्रवार सुद्धा चालत.
चुकली शेतकऱ्याची.
अवघड परिस्थिती हो. ठीक आहे, आता वाढायला पाहिजे मार्केट थोडंफार अजून.
तीन हजार रुपये
विकायला पाहिजे.
विकणार.
विकणार. ओके, चालेल, चला ठीक. हॅलो, सोळाशे रुपये बेंदीपाडा सोळाशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. वरती काही नाही का? पूर्ण सोळाशे रुपये. बर, बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? किती टक्के माल शिल्लक राहिला? झाला, संपला. ओके. सुकापूर काय भाव गेले हो सुकापूर?
हा, सातशे चाळीस रुपये. सुकापूरचा कांदा आहे, सातशे चाळीस रुपये रिजेक्शन मध्ये. बर, हा मित्रांनो गुलाबी कलर मध्ये आहे, इकडचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पंचेचाळीस पन्नास. माऊली किती गेलो हा? सोळाशे तीन. बर, एक हजार सहाशे तीन रुपये, सोळाशे तीन. हा किती गेला हो काका? कोणता हा? तो पंधराशे गेला, हा सोळाशे गेला का? बर, तो पंधराशे पंचवीस रुपये गेला आणि हा सोळाशे सोळा किती? हा दोन आहे ना? बर ठीक. बोयगाव
एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न रुपये गोल्टी मित्रांनो, एक हजार बावन्न रुपये गेले. कांदा क्वालिटी बघू शकता. देवळी वणी का?
हो.
कांदा संपला काय?
आहे.
आहे अजून. ठीक. चौदाशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, चौदाशे सत्तर रुपये. साईज मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस कांदा. ठीक. दादा किती गेला? पंधराशे रुपये. साईज चांगली मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
कुरडगाव.
कुरडगाव. किती टक्के राहिला शिल्लक?
संपर्क कुठं काय दोन तीन ट्रॅक्टर राहिले आता, थोडे थोडे राहिले.
किती राहिले? थोडे थोडे राहिले भाऊ. नुकसानी भरपूर झाले असं, पन्नास टक्के नुकसान येऊन आता सध्या आता थोडं काहीतरी
नुकसानी पन्नास टक्के झाले. बरं, आता याच्यात समाधान मानून घ्या.
माझा. हा ठीक. किती गेले दादा? काय भाव गेले?
सोळाशे एक्केचाळीस.
सोळाशे एक्केचाळीस रुपये, एक हजार सहाशे एक्केचाळीस. कांदा क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये, साईज आहे पन्नास प्लस साईज आहे. कुठले दादा?
पिंगळवाडी.
बियाणं कोणतं आहे आपलं? नाही माहिती. राहिला किती शिल्लक अजून?
हा दोन एक ट्रॅक्टर.
बर ओके. माऊली काय गेले हो?
सोळाशे.
सोळाशे पाच, एक हजार सहाशे पाच रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळे पन्नास प्लस साईज. कुठले दादा कांदा? वडाळी भुई. बर, काय भाव गेले दादा?
सतराशे.
सतराशे. कोणता हा का? बर, सतराशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार सातशे रुपये. एक साईज आहे, गावठी कांदा आहे. कुठले दादा कांदे?
बोरदेव.
सतरा बावन्न आहे ना, साडे सतराशे रुपये. बोरदैवत कुठं आलं तालुका?
कळवण.
कळवण. किती टक्के राहिलं शिल्लक?
अजून राहिले थोडे राहिले आता.
ओके, थोडे राहिले. दादा किती गेले?
सोळाशे साठ.
सोळा साठ, एक हजार सहाशे साठ रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
मुखेड यावला.
मुखेड यावला. बियाणं कोणतं आहे आपलं?
ये ना घरगुती.
घरगुती. किती राहिले शिल्लक अजून?
अजून दहा पाच ट्रॅक्टर आहे.
येवल्यावरून आले तुम्ही? ओके. भाऊ किती गेला? सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ. कांदा क्वालिटी मित्रांनो साईज मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? कळवण. बर, कळवणचा कांदा आहे, सटाणाचा आहे. बर, माऊली किती गेले हो? गोवाचा आहे का कांदा? कुठला आहे? गोबापूर. बर, मीडियम साईज मध्ये तेराशे किती?
नव्वद.
तेराशे नव्वद रुपये. किती टक्के राहिलं शिल्लक? किती राहिलं राहिलं किती अजून?
अजून चार पाच ट्रॉली.
ओके. माऊली काय भाव गेले हो?
पंधराशे.
पंधराशे एक रुपये. दावतवाडीचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे एक रुपये. काय परिस्थिती आहे आज कांदा परिस्थिती कसं काय? बरी आहे आज थोडी.
चौदाशे एकावन्न.
चौदा एक्कावन्न, साडे चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे थोडा मीडियम मिक्स कांदा आहे. कुठले दादा कांदे? चिंच. किती गेला हो दादा?
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद. कुठला कांदा आहे? बर, हा मित्रांनो, साईज चांगली, कलर चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये कलरमध्ये कांदा आहे. काय गेला हो दादा?
सोळा सत्तर.
सोळाशे सत्तर. कुठला कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, सोळाशे सत्तर रुपये. ठीक. खेड किती गेला?
सोळाशे बेचाळीस.
सोळाशे बेचाळीस रुपये. उंबरखेडचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे बेचाळीस रुपये. ठीक. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे.
काका नाही गेले, कांदे गेले तेराशे सव्वीस रुपये भाऊ.
तेराशे सव्वीस रुपये.
तेराशे सव्वीस.
बरं, कांदे गेले काकांचे तेराशे तेराशे सव्वीस. एकाहत्तर कोणता?
हा काय हा एकाहत्तर आहे.
बरं, सव्वीस कोणता? हा गेला का? बरं, तेराशे सव्वीस, तेरा एकाहत्तर, नारायण टेंभी.
नारायण टेंबे.
ओके. चौदा नव्वद, एक हजार चारशे नव्वद रुपये. मात्रेवाडीचा कांदा आहे मित्रांनो. हा आहे का? हा किती गेला? हा साडे पंधराशे गेला. बरं, हा साडे पंधराशे, तेराशे, चौदा नव्वद रुपये गेला. ठीक आहे. मा लोखंडेवाडी, मात्रवाडी. ओके. काय गेले माऊली? चौदाशे अठ्ठावीस रुपये, एक हजार चारशे अठ्ठावीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार चारशे अठ्ठावीस रुपये. चिंचखे. चौदा ऐंशी. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, चौदाशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. तिरळ काय भाव गेले? सोळा नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी, सोळाशे नव्वद रुपये. कांदा क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा, सोळाशे नव्वद रुपये. तिरळ कलव. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं?
प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबी. किती टक्के राहिलं शिल्लक? किती राहिला?
आणखीन आता दोन एक राहिले.
शेवटच आले बाबा आता. बरं, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे, पन्नास प्लस साईज येईल सगळे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा. काय गेला हो?
सतराशे बावीस.
सतरा बावीस. कुठला आहे कांदा?
कळवणचं.
कळवणचा कांदा आहे, सतरा बावीस रुपये. पावती आजची एक हजार सातशे बावीस. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
राधिका सर.
राधिका. बर, चौदाशे एक रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच आहे का? बर.
आज मार्केट वाढलं रील मध्ये.
काय भाव गेले डोकळे साहेब आज?
सोळाशे पाच रुपये.
सोळाशे पाच रुपये. लय आनंदित आहे आज काय.
बरं आहे नसल्यापेक्षा आता काय इकडं कमवायचे आणि बागात घालवायचे.
बरं आहे भाऊ, अशी गंमत चालू आहे आता. ठीक आहे, ओके, झालं. उंबरखेडचा कांदा आहे, धन्यवाद. पंधराशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? बर,
सतरा चौदा.
सतराशे चौदा रुपये. कुठला आहे दादा कांदा?
कोसवन.
कोसवनचा कांदा आहे, सतराशे चौदा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोसवनचा आहे, सतरा चौदा. बर, धन्यवाद.
कुठला आहे माऊली कांदा? कुठला आहे आपला? ततानीचा कांदा आहे. काय रेट झाला आज? दोन हजार रुपये पूर्ण. बऱ्याच दिवसानंतर दोन हजार पाहायला भेटले आज तुम्हाला.
किती राहिले अजून?
ठीक आहे.
अजून आहेत ना, चार पाच ट्रॅक्टर आहे.
किती राहिले शिल्लक? किती राहिले? बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं बरं, स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. दोन हजार रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. बर, व्हायलाच पाहिजे हो.
इकडे पण मारून घ्या.
हा ना, व्हायला पाहिजे ना,
हे आले पाहिजे बरं का सर्व.
व्हायला पाहिजे का हो?
मग व्हायला पाहिजे ना.
आठशे हजार मध्ये काय परवडत होतं.
पैसे व्हायला पाहिजे ना.
हा ना.
ठीक आहे, चालेल, चला. दोन हजार रुपये. काय गेले हो दादा?
हा, दोन हजार वर.
किती घ्या?
भाऊ किती गेला?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये. लाल आहे का उन्हाळे?
उन्हाळेच आहे, कलर मध्ये आले.
उन्हाळीच आहे. लय कलर मेंटेन ठेवला तुम्ही. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, डार्क कलर मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
सत्तावीस.
तत्तानीचे. बियाणं कोणतं आपल्या इथं?
काय नाही, घरचंच आहे आमचं.
हे एवढं लाल कस काय केलं तुम्ही?
घरचं ते लालच राहणार आहे ना.
कोणती पावती? बर, पावती दाखव. एकोणावीसशे चाळीस रुपये आजची तारीख आहे मित्रांनो, एकोणावीसशे चाळीस. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, गोल्टा क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. साईज कलर बघू शकता गोल्टाची एक साईज मध्ये. बोरगाव. काय किती गेले दादा? काय भाव गेला?
हे गोल्टा काय बघेल?
बाराशे बेचाळीस रुपये बोरगाव.
बाराशे बेचाळीस.
ठीक आहे, गावठी बारा बेचाळीस गोल्टा. दादा किती गेले हो? सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता. हा पण चांगला आहे कांदा, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर, साईज सगळे पन्नास प्लस. माऊली किती गेले? अठरा अठ्ठावन्न रुपये. कुठले? जयदर. अठराशे अठ्ठावन्न. बर, किती गेले दादा?
अठराशे एक.
अठराशे एक रुपये. कुठले कांदे?
वटाबारी सुरगाणा.
सुरगाणाचा कांदा आहे मित्रांनो, अठराशे एक रुपये. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, कलर चांगली, क्वालिटी चांगली. बियाणं कोणतं दादा आपले?
घरगुती.
घरगुती. किती राहिलं शिल्लक अजून?
एक ट्रॅक्टर.
एक ट्रॅक्टर राहिलं. बर, किती गेला भाऊ? सतरा एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे, सतराशे एक्क्याण्णव रुपये. साईज कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार सातशे एक्क्याण्णव रुपये. ठीक. बियाणं कोणतं माऊली आपलं? किती टक्के राहिला शिल्लक? ओके. गावठी कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे, कलर एकसारखा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले दादा? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? बर, एकोणावीसशे रुपये. ला घागबारी तालुका. काय गेला आज? किती भाव गेला? तेराशे चाळीस रुपये.
चाळीस.
बर, तेराशे एक्कावन्न रुपये गेला मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये तेरा एक्कावन्न.
तेरा एकावन्न.
हा ना, तेराशे एक्कावन्न रुपये. कुठले? ओके. किती गेलो? एकोणावीस पंचवीस. कुल्लेर. बर, एकोणावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीस तारीख. कुठले दादा?
बोलले रास्ता माळ
तालुका? ओके, धन्यवाद. काय गेला माऊली? पंधरा तीस, एक हजार पाचशे तीस रुपये. कांदा quality medium size, average quality. ठीक आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपण बघितले. सुपर क्वालिटी ट्रॅक्टरमधील कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव आज हायेस्ट निघालाय आपल्याकडे. बऱ्याच दिवसानंतर हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार मित्रांनो तेरा चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी आज ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती कशी निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि उद्याच्या अपडेटसाठी कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद.